एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, ठिकाण बेंगलुरू शहर. बेंगलुरू शहरातील एका खोलीमध्ये महालक्ष्मी नावाच्या एका मुलीच्या शरीराचे तुकडे पोलिसांना सापडतात. तिच्या शरीराचे चाळीस तुकडे फ्रीजमध्ये होते, तर बाकी उरलेले तुकडे फरशीवरती पडलेले होते. लोकांना प्रश्न पडायला सुरू होतात की कोण असेल तो आरोपी ज्याने महालक्ष्मीची एवढी क्रूरपणे हत्या केली आहे. त्या आरोपीने महालक्ष्मीचे चाळीस तुकडे करण्यामागे त्याचा हेतू काय होता, जाणून घेऊया एकदम सविस्तरपणे. मित्रांनो, जेव्हा ही बातमी पोलिसांना समजते, पोलीस त्या घरामध्ये पोहोचतात, ते तुकडे वगैरे गोळा केले जातात, कागदी कारवाई कंप्लीट केली जाते आणि पुढची इन्व्हेस्टिगेशन सुरू होते. पोलिसांना प्रश्न पडतात, महालक्ष्मीची हत्या करणारा तो आरोपी कोण असेल? त्याच्यानंतर पोलिसांना हे समजतं, महालक्ष्मी ही भारतातील नसून नेपाळमधील आहे. ती दोन हजार एकोणीस साली तिच्या नवऱ्यासोबत कामासाठी बेंगलोर येथे आली होती. मग पोलिसांची शंका तिच्या नवऱ्याकडे जाते, कारण महालक्ष्मीच्या घरामध्ये ती एकटीच होती. त्यामुळे पोलिसांना असं वाटतं महालक्ष्मीची हत्या तिच्या नवऱ्याने केली असेल आणि तो तिथून पळून गेला असेल. पोलीस महालक्ष्मीच्या नवऱ्याला पकडतात. त्याचं नाव असतं हेमंत दास. हेमंत दासची विचारपूस केली असताना हेमंत दासकडून असं सांगितलं जातं, महालक्ष्मीचे अशरफ नावाच्या एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध असल्यामुळे महालक्ष्मी आणि हेमंत दासमध्ये भांडण होत होतं. त्यामुळे आम्ही दोघे एकत्र राहत नसून वेगवेगळे राहत होतो. हेमंत दास सांगतो, एकवीस तारखेच्या आधी मी कधी महालक्ष्मीकडे गेलोच नाहीये. तिच्यासोबत काय झालं, तिची हत्या कोणी केली हे मला माहीत नाही. परंतु महालक्ष्मीच्या नवऱ्याने हेमंत दासने महालक्ष्मीचे अनैतिक संबंध अशरफ नावाच्या व्यक्तीसोबत आहेत असं सांगितलं होतं. त्यामुळे पोलिसांची आता शंका त्या अशरफ नावाच्या व्यक्तीकडे जाते. पोलीस आता अशरफला शोधायला सुरुवात करतात. अशरफला ताब्यात घेतलं जातं. अशरफची विचारपूस केली जाते, परंतु अशरफकडून पण सांगितलं जातं, माझं आणि महालक्ष्मीचं पण भांडण झालं होतं, त्यामुळे आम्ही दोघे एकमेकांना भेटत नाही, एकमेकांना बोलत नाही. तिच्यासोबत काय झालं, तिची हत्या कोणी केली हे आम्हाला माहीत नाही. पोलिसांचा आता ज्या दोन व्यक्तीवरती संशय होता त्यांच्या विरोधात ना कोणताही पुरावा पोलिसांना सापडला नव्हता. त्याच्यानंतर पोलीस आता हे विचार करायला सुरुवात करतात की जर या दोघांनी तिची हत्या केली नाही तर तिची हत्या नेमकी मग कुणी केली.
त्याच्यानंतर पोलीस आता महालक्ष्मीच्या घरामध्ये महालक्ष्मीचा जो मोबाईल सापडला होता त्याच्यातून महालक्ष्मीचा नंबर घेतात आणि महालक्ष्मीची कॉल डिटेल काढायला सुरुवात करतात. पोलिसांना असं समजतं महालक्ष्मीचा मोबाईल दोन सप्टेंबरपासून स्विच ऑफ आहे. त्याच्यानंतर पोलिसांच्या मनामध्ये एक असा अंदाज येतो, महालक्ष्मीचा मोबाईल जर दोन तारखेला स्विच ऑफ झालेला आहे तर तिच्यासोबत जे पण काही झालेलं आहे ना ते दोन तारखेच्या आधी झालेलं आहे. त्याच्यानंतर पोलीस महालक्ष्मी जिथे काम करत होती तिथे पोहोचतात आणि इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात करतात. ही महालक्ष्मी एका मॉलमध्ये काम करत असते. पोलीस त्या मॉलमध्ये जातात, स्टाफला विचारपूस करायला सुरुवात करतात आणि पोलिसांच्या असं लक्षात येतं त्या मॉलमधील मुक्तिरंजन रॉय नावाचा एक स्टाफ मेंबर, एक व्यक्ती, एक कामगार, तो पण दोन तारखेपासून बेपत्ता होता. म्हणजे तो पण दोन तारखेपासून कामावरती आला नव्हता. त्याच्यानंतर पोलीस मुक्तिरंजन रॉयचा नंबर घेतात, त्याची कॉल डिटेल काढतात आणि पोलिसांना हे समजतं दोन तारखेला मुक्तिरंजन रॉय आणि महालक्ष्मी या दोघांमध्ये बोलणं झालेलं होतं. दोघांनी एकमेकांना कॉल केलेला होता. त्याच्यानंतर पोलिसांना एक तिसरा अत्यंत महत्त्वाचा पुरावा हा भेटतो. पोलिसांना समजतं मुक्तिरंजन रॉयचं लोकेशन आणि महालक्ष्मीचं लोकेशन दोन तारखेला एकाच ठिकाणी होतं. म्हणजे पोलिसांना हे समजतं मुक्तिरंजन रॉय हा दोन तारखेला महालक्ष्मीच्या घरामध्येच होता. त्याच्यानंतर पोलिसांची सर्व शंका मुक्तिरंजन रॉयवरती शिफ्ट झालेली होती. पोलिसांना हे समजतं मुक्तिरंजन रॉय हा ओडिसामधील असून कामासाठी तो बेंगलोरमध्ये राहत होता. पोलीस मुक्तिरंजन रॉय बेंगलोरमध्ये ज्या ठिकाणी राहत होता तिथे छापा मारतात. त्या रूममध्ये मुक्तिरंजन रॉयचा एक मित्र राहत असतो. पोलीस त्याला आपल्या ताब्यामध्ये घेतात आणि त्याची विचारपूस करायला सुरुवात करतात. मुक्तिरंजन रॉयचा मित्र पोलिसांना सांगतो, तो दोन तारखेपासूनच घरी जातोय म्हणून निघाला, मला माहीत नाही त्याने काय केलं. त्याच्यानंतर पोलीस मुक्तिरंजन रॉयच्या मित्रावरती दबाव टाकतात आणि मुक्तिरंजन रॉयचा जो रूममेट होता त्याच्यासोबत जो राहत होता तो पोलिसांना सांगतो, मुक्तिरंजन रॉयने मला सांगितलं होतं की माझ्या हातून एक क्राईम झालेला आहे आणि तू पण ही रूम खाली कर, दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहा आणि मी तर आता इथे बेंगलोरमध्ये राहणार नाही, मी माझ्या गावी जातो. असं बोलून तो मुक्तिरंजन रॉय इथून निघून गेला आहे.
आता पोलिसांच्या मनामध्ये जी शंका होती ती शंका सत्य व्हायला सुरुवात झालेली होती. त्याच्यानंतर पोलिसांच्या मनामध्ये जे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तरे आता मुक्तिरंजन रॉयला पकडल्यानंतरच मिळणार होती. मुक्तिरंजन रॉयच पोलिसांच्या प्रश्नाची उत्तरं देणार होता. त्यासाठी पोलिसांची टीम ओडिसा राज्यामध्ये मुक्तिरंजन रॉयला आपल्या ताब्यामध्ये घेण्यासाठी रवाना होते. मुक्तिरंजन रॉयला पण हे समजतं की पोलीस आपल्याला पकडण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे मुक्तिरंजन रॉय ओडिसामधून पश्चिम बंगालकडे जातो. बंगालमधील पोलिसांना कॉन्टॅक्ट केला जातो आणि मुक्तिरंजन रॉयला पकडण्यासाठी प्रयत्न केला जातो. परंतु मुक्तिरंजन रॉय बंगालमधून परत ओडिसामध्ये येतो. रात्रीचंच तो त्याच्या घरी जातो, आईबाबासोबत झोपतो आणि पहाटे चार वाजता तो त्याच्या बाबाची गाडी घेऊन घरातून निघतो. थोडं दूर अंतरावरती जाऊन एक जंगल असतं, त्या जंगलामध्ये जाऊन तो स्वतः आत्महत्या करतो, म्हणजे फास लावून घेतो. जर पोलिसांनी रात्रीच त्याच्या घरावरती छापा टाकला असता तर तो पोलिसांना जिवंत सापडला असता. जेव्हा सकाळी ही बातमी पोलिसांना समजते, पोलिसांना आता प्रश्न पडतात, ज्या आरोपीला आपण शोधत होतो त्या आरोपीने आत्महत्या केली आहे, आता आपल्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार? परंतु मुक्तिरंजन रॉयने एक पत्र लिहिलेलं असतं. त्या पत्रामध्ये त्याने महालक्ष्मीची हत्या का केली याचं कारण दिलेलं असतं. तर आता आपण पाहूया मुक्तिरंजन रॉयने त्या पत्रामध्ये महालक्ष्मीची हत्या करण्यामागे कारण काय दिलं होतं. ॲक्च्युली मॉलमध्ये काम करत असताना मुक्तिरंजन रॉय आणि महालक्ष्मीची ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. अँड then दोघे एकमेकांना भेटायला सुरुवात करतात. मुक्तिरंजन रॉय आणि महालक्ष्मी त्याच्या घरामध्येच एकमेकांना भेटत असतात, कारण महालक्ष्मी पण एकटीच राहत होती, मुक्तिरंजन रॉय पण एकटाच होता. त्यामुळे या दोघांचे अनैतिक संबंध सुरू होतात. त्याच्यानंतर दोन तारखेला मुक्तिरंजन रॉय जेव्हा महालक्ष्मीला भेटण्यासाठी तिच्या घरामध्ये जातो तेव्हा ना तो दारू पिलेला असतो. दोघांमध्ये भांडण होतं. त्यामुळे मुक्तिरंजन रॉय घरामधील एक वस्तू महालक्ष्मीच्या डोक्यामध्ये मारतो. महालक्ष्मी जमिनीवरती कोसळते. त्याच्यानंतर ना तिथेच तिचा मृत्यू होतो. मुक्तिरंजन रॉयने त्या पत्रामध्ये कारण दिलेलं होतं, मी हे जाणून बुजून केलं नाही, सडनली माझ्या हातून तिची हत्या झाली. त्याच्यानंतर तो तिचे तुकडे करतो, तिचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवतो आणि तिथून पळून जातो.
दोन तारखेला तिची हत्या झालेली होती आणि एकवीस तारखेला पोलिसांना त्या घरामध्ये तुकडे असलेलं समजलेलं होतं. म्हणजे जवळजवळ ना अठरा सतरा ते अठरा दिवस तिचे तुकडे त्या घरामध्येच होते. पोलिसांना तो आरोपी सापडलेला पण होता. त्या आरोपीने आत्महत्या पण केलेली होती. परंतु पोलिसांना अजून एक प्रश्न पडलेला होता. तो प्रश्न असा, मुक्तिरंजन रॉयने ज्या अवजाराने महालक्ष्मीचे तुकडे केले होते ते अवजार कुठं आहे, ते अवजार त्याने कुठे फेकलं आहे, ते पोलिसांना अजून पण सापडलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने ही घटना इथे समाप्त होते. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.